काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
अगं अगं पण मी हळूहळू करतो, तसं काही नाही.
अहो तुमचा डॉक्टर कधी येणार आहे?
धीर धर, मी डॉक्टर उचलेना फोन केलेला आहे, ते निघाले असतील यायला.
काय खूप दुखतंय हो, काय?
नाही नाही, हे बघ हे बघ, मी परत फोन करू का? हे बघ बघ, हे काय
अहो इथे नाही.
आ, आ, तिकडे वाजलं काय? आले वाटतं डॉक्टर.
काय डॉक्टर,
या या या, किती वाट बघायची. या या या, बसा बसा. डॉक्टर उचले किती उशीर, मला वाटलं आता उचलायलाच येत आहे की काय.
आई
काय ते काय काय ते काय बोलताय?
अ?
आता आलो ना व्यवस्थित, वेळेवर सगळं होणार, तुमचं काही काळजी करू नका. तुम्ही फक्त असं करा, असं म्हणजे असा श्वास घ्या तुम्ही, असा असा दीर्घ श्वास घ्या तुम्ही असा.
असं करा. अहो डॉक्टर, मला काही झालेलं नाहीये, दुखणं हिला आहे, माझ्या बायकोला.
असं म्हणताय तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही, आपण तिला तपासू.
हो
काय काय प्रॉब्लेम काय तुम्हाला, काय होत आहे?
हा.
डॉक्टर खूप दुखतंय हो.
हा इथे कुठे इथे दुखताय?
हो
अरे हे काय टॉन्सिल आहे, टॉन्सिल घेण्यासारखं काही नाही आहे त्यामध्ये.
अहो टॉन्सिल्स नाही हो, इथे दुखतंय
आता इथे म्हणजे कुठे म्हणायचं नेमके?
इथं इथं दा
डाव्या बाजूला.
इथे? अरे तुम्ही म्हणाल तुमच्या काही दुखत नाही, त्यांच्या दुखतंय, तुम्ही तुमचं का दुखणं दाखवता मला?
अहो अहो माझं नाही, मी तिचं दुखणं दा माझ्या अंगावर दाखवतो इथे.
अच्छा म्हणजे अर्धांगिनी. अच्छा अच्छा बाबा,
ओ डॉक्टर, माझ्या डाव्या बाजूला दुखतंय.
डाव्या ए उजव्या डाव्या ए छ, तुमच्या तुमच्या डाव्या बाजूला दुखू शकत नाही हो. तुम्ही नीट शांतपणे विचार करा आणि मग मला सांगा की तुमच्या नक्की कुठल्या बाजूला दुखतं.
अहो इथेच दुखतंय हो, इथेच दुखतंय.
नाही मला काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय, मला असं वाटतं तुम्हाला काहीतरी भास होत आहे.
भा भास
दुखतंय कोणाला, तुम्हाला की मला?
तुम्हाला नाही
नाही नाही, हे बघा हे बघा डॉक्टर, मला एक सांगा, इथे अपेंडिक्स असतं की नाही?
हां हां बरोबर.
मग तेच दुखतंय तिला.
इकडे अपेंडिक्सचं दुखणं होऊच शकत नाही.
अहो काय सांगताय तुम्ही, डॉक्टर असून चुकीची माहिती काय देताय? हे बघा, मी हंड्रेड पर्सेंट सांगतो की हे अपेंडिक्सच दुखणं आहे.
नाही हो, असं नाही दुखू शकत.
हे बघा, माझ्या बायकोला गे- गेल्या वर्षी इथं दुखत होतं, त्याला तुम्ही सांगितलं की इथं अपेंडिक्स आहे.
हां हां बरोबर.
मग
पण आता मी तुम्हाला थाउजंड पर्सेंट सांगतो तुम्हाला की तिथे अपेंडिक्स असू शकत नाही.
अहो कशावरून?
अहो शरीरामध्ये एखाद्या शरीरामध्ये एका वेळी एकच अपेंडिक्स असतं. अहो बघा, मागच्या वर्षी तुमच्या बायकोचं मी ऑपरेशन करून ते अपेंडिक्स आहे ते काढून टाकलेलं आहे.
अच्छा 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 अच्छा. नाही नाही, पण तुमच्या ऑपरेशन नंतर माझी ती बायको मेली, ही माझी दुसरी बायको आहे.
आई.
समस्या कोणतीही असो, त्या समस्येची एखादी जरी बाजू आपल्या नजरेतून निसटली तर आपणही त्या समस्येच्या बाबतीमध्ये अज्ञानी राहतो आणि मग तोंडघशी पडायला होतं.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.